नमस्कार मित्रांनो, कमळी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत कमळी आणि आबा हे घरामध्ये बसलेले असतात. तेवढ्यातच आता सरू आबांकरिता चहा घेऊन आलेली असते आणि म्हणत असते, हे घ्या आबा, तुमच्यासाठी गरम गरम चहा आणलेला आहे आणि आज मी खूप काही जेवणामध्ये बनवणार आहे. तेव्हाच ती सरूला सुद्धा विचारत असते, सरू बोल, आज तुझ्यासाठी काय बनवू, तुला आवडतं ते सगळं काही मी बनवणार आहे. हे बघ सरू, मी आज तुझ्यासाठी पुरणपोळी बनवू का खास, तुला आवडते ना म्हणून. मग मी काय करते, आता तू माझ्या प जवळ आहेस तोपर्यंत मी तुझे सगळे काही लाड पुरवणार आहे, तू अजिबात काळजी करू नकोस. असं म्हणूनच आता इथे सरू कमळीसाठी चहासुद्धा घेऊन आलेली असते आणि तिच्या बाजूला बसते. काय करू सांग, पुरणपोळी करू का इथे मस्त मेट मटणाचा बेत करू, असंच आता इथे ती तिला बोलत असते. आणि तेव्हाच ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलल्यावर आता मात्र आबा म्हणत असतात, अगं तू पुरणपोळी कशाला बनवतेस किंवा मटण कशाला बनवतेस, अगं अख्खं गाव जेवणच कर ना, जिलेबी काढ, मसाले भात बनव आणि अख्ख्या गाव जेवणच तू इथे जेवू घाल ना. आणि त्यानंतर आपल्याला इथे नंतर कुठे राहायचं आहे, आपण तर इथून निघून जाणार आहोत ना. तू सांगितलं नाहीस का कमळीला की काय करणार आहोत म्हणून? अगं तू सांगायला हवंयस ना कमळीला की आपण ही सगळी काही शेती विकून इथे शहरामध्ये जाणार आहोत. अगं शेती विकून नाही तर आपण आता कमळीच्या लग्नामध्येच ही सगळी काही शेती तिला हुंडा म्हणून देणार आहोत. ह्या गोष्टी तिला सांगायला हव्यात ना. आणि तेव्हाच आता सरू म्हणत असते, आबा हे बघा, आपल्यानंतर हे सगळं काही कोणाचं आहे, कमळीचंच तर आहे ना, मग आत्ता दिली काय नंतर दिली काय, काय फरक पडतो. आणि तेव्हातच आता कमळीला बाहेरून कोणाचा तरी आवाज येतो, म्हणूनच आता कमळी बाहेर जात असते. बाहेर जाऊन पाहते तर ऋषी आलेला असतो आणि लगेचच ऋषीला पाहता क्षणी ती आता घरामध्ये जात असते. ऋषीला पाहता क्षणी घरामध्ये जाणारी कमळी मात्र ऋषीच्या आवाजाने पुन्हा थांबते आणि तो म्हणत असतो, एक मिनिट कमळी, मला तुझ्याशी बोलायचं आहे. अगं तू हे काय करत आहेस, लग्न तू करू नकोस, त्या मुलाकडची माणसं चांगली नाही आहेत आणि त्यासोबतच आता तुझ्या हुंड्यामध्ये ते तुमची शेती मागत आहेत, त्यामुळे मला असं वाटतंय की ह्या लग्नाला तू विरोध करावास. तुझं स्वप्न हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे हे तुला कळत नाही का? ह्या सगळ्या गोष्टी ऋषी इथे बोलत असतो आणि तेव्हाच कमळी मात्र त्याच्याकडे रागानेच पाहत असते. ती म्हणत असते, हे समज माझं मी ठरवीन, तू मध्ये पडणारा कोण आणि तुला काय माहिती ह्या सगळ्या गोष्टीबद्दल, तू अजिबातच त्या गोष्टीचा विचार करू नकोस किंवा मला काय करायचं आणि काय नाही हे मी तुला विचारायला येत नाही, त्यामुळेच तू ह्या सगळ्या गोष्टींच्या भानगडीतसुद्धा पडू नकोस, असंच आता इथे कमळी ऋषीला म्हणत असते. आणि तेव्हाच तो म्हणत असतो की हे बघ कमळी, एकदा तरी तू माझं ऐकून घे. आणि त्यासोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की स्वप्न एका बाजूला आणि त्यासोबतच इथे तुमच्या घरचे रीतिरिवाज एका बाजूला, तुला काय करायचंय आणि काय नाही हे तू ठरव. तेव्हाच आता कमळी म्हणत असते, हे सगळं सांगणारा तू आहेस तरी कोण? पाहुणा आहेस ह्या गावचा तर पाहुण्यासारखंच राहा आणि त्यासोबतच ह्या सगळ्या काही गोष्टी इथे तुला करण्याची सुद्धा काहीच गरज नाही, असंच आता इथे ती तिला त्याला बोलत असते. आणि तेव्हाच आता इथे ऋषी खूपच जास्त तिच्यावर बोलत असतो तिच्याबद्दल, पण मात्र कमळीने ह्या सगळ्या गोष्टी इथे त्याला खूप टोचून बोललेल्या असतात आणि तेव्हाच हे सगळं काही आबा ऐकत असतात. कारण त्याने असं सांगितलेलं असतं की नाही, ती जी लोकं आहेत किंवा ज्या मुलाबरोबर तुझं लग्न इथे ठरवलेलं आहे ती लोकं अजिबातच चांगली नाही आहेत, त्यामुळे मला असं वाटतंय की तू एकदा विचार करावास आणि त्यासोबतच इथे फक्त आणि फक्त तुमची शेती त्या मुलांना हुंड्याच्या बदल्यात हवी आहेस आणि म्हणूनच तू एकदा घरच्यांशी बोल. मला असं वाटतंय की तू जर नाही म्हटलीस तर तुझं लग्न हे थांबू शकतं, असं म्हणूनच माझं जे काम होतं ते मी इथे सांगितलेलं आहे. ह्याच सगळ्या काही गोष्टी आता इथे ऋषी बोलत असतो आणि तो निघून जात असतो. शेवटी कमळे आता तुझ्यावरच निर्णय आहे असं इथे तो बोलतो. इकडे आता दुसऱ्या बाजूला मात्र जी अनिका आहे ती इथे कामिनीला म्हणत असते, खरं सांगू का, जेव्हाच आता ती मुलगी इथे ऋषीला खूप काही बोलत होती तेव्हा मात्र मला खूप जास्त चांगलं वाटत होतं, पण रागिनी मात्र तिच्या तिच्याच कामामध्ये तिच्या तिच्या मोबाईलमध्येच ती व्यस्त असते. आणि तेव्हाच आता इथे जी काही आपली अनिका आहे ती ह्या सगळ्या गोष्टी कामिनीला सांगत असताना कामिनी म्हणत असते, हो आता माझ्या नातीला माझ्या अनुला जे काही हवंय तेच मी इथे हो करणार आहे. एकदा का शहरामध्ये गेलं की ऋषीच्या आईकडे किंवा इकडे आता ऋषी ऋषीसाठी तुझ्या तुझा हात मागायला नक्कीच जाणार आहे किंवा तुझ्यासाठी मागणी घालायला सुद्धा मी नक्कीच त्यांच्याकडे जाणार आहे. किती काही जरी झालं तरीसुद्धा ऋषीची आई तर खूप आत्ता लगेच एका शब्दात ऐकणार नाही आहे, पण काही केलं तरी तिला इथे ऐकावंच लागेल. ह्या सगळ्या काही गोष्टी इथे ती बोलत असते. ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर आता इथे मात्र ही आजी आहे ना तोपर्यंत अनुबेबी तुला काळजी करण्याची काहीच गरज नाही आहे. आणि त्यासोबतच त्या एकदा का मुलीचं लग्न झालं की सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील आणि एकदा का त्या मुलीचं लग्न झालं की मग मात्र माझ्या अनुसाठी आपण लगेचच ऋषीचं हात मागायला इकडे जाऊयात. ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर आता मात्र इथे लगेचच आजी नाती गळाभेट घेत असतात आणि तेवढ्यातच इथे राजन आलेले असतात. राजन म्हणत असतात, काय चाललंय एवढं सगळं काही आणि कशामुळे ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत मला सुद्धा कळेल का? आणि तेव्हाच आता इथे काही नाही, पण इथे अनिका सांगायला जात असते, पण तेवढ्यातच कामिनी तिला अडवते आणि म्हणत असते, नाही नाही काही नाही, पण तुमच्या बिझनेसचं कुठंपर्यंत आलेलं आहे. आणि त्यासोबतच आता राजन म्हणत असतात, हो आता इकडचं तर सगळं काही आटोपलेलं आहे, मग आता आपल्याला सकाळी उद्या लवकरच निघावं लागेल, कारण माझ्या खूप इम्पॉर्टंट मीटिंग आहेत आणि त्या इम्पॉर्टन्स मीटिंग ज्या आहेत त्या इथे आपल्याला लवकरच मुंबईला जाऊन अटेंड करावे लागणार आहे, त्यामुळे सकाळी आपल्याला लवकरच निघावं लागेल. आता इकडे दुसऱ्या बाजूला मात्र जी काही सर्व आहे ती कमळी बोटाचं दोऱ्यानेच माप घेत असते, जेणेकरून आता साखरपुड्या पुड्यासाठी जी अंगठी बनवायची आहे किंवा बनवायला टाकायची रिंग आहे ती देण्यात यावी आणि त्यासाठी ती लवकरात लवकर बनवूनसुद्धा मिळेल. त्यामुळे आता तिच्या बोटाचं माप घेतलेलं असतं आणि इकडे शेजारी जे ताई आहेत, मावशी आहेत, त्यासुद्धा आलेल्या असतात आणि त्या म्हणत असतात, काय गं सरू, किती सगळ्या काही गोष्टी ह्या सगळ्या तू कमळीसाठी बनवून ठेवलेल्या आहेस आणि आता लग्न मात्र थाटामाटातच होणार आहे. इकडे आता ही लोकं मुंबईला जायला निघालेले असतात आणि जे इथे सेक्रेटरी असतात ते सांगत असतात की आता सरूने लग्नाची जय्यत तयारी सुरू केलेली आहे आणि त्यामुळे तुम्हाला काळजी करण्याची काहीच गरज नाही, असंच आता इथे ते बोलत असतात. तेव्हाच आता इथे कामिनी म्हणत असते, काही जरी झालं तरीसुद्धा लवकरात लवकर ह्या सगळ्या काही गोष्टी होणं गरजेचं आहे. आणि तेव्हाच आता सेक्रेटरी म्हणत असतात, हो आम्ही तुमची कृपा आमच्यावर असू द्या आणि तुमची कृपा आमच्यावर असेल तर ह्या सगळ्या गोष्टी लवकरच होतील. आता साहेबा हे सगळं काही ऐकत असतो आणि साहेबाने ह्या सगळ्या काही गोष्टी ते लवकर ऐकल्याच्या नंतर तो म्हणत असतो, आता काही जरी झालं तरीसुद्धा हे सगळं काही इथे ऋषीला सांगावंच लागेल. ऋषीला सांगितलं तरच ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील. इकडे आता आबा शेतामध्ये आलेले असतात, कारण हे शेत आपलं आहे, हे शेत आपल्याला विकून नाही चालणार, ह्या शेतीशी आपली नाळ जोडलेली आहे, ही आपली धरणी माता आहे, असंच इथे ते बोलत असतात. आणि तेवढ्यातच त्यांना ग्लानी येते आणि तेवढ्यात ऋषी त्यांना बोलण्यासाठी तिथे आलेला असतो. ऋषी तिथे आल्यावर लगेचच आता तो आबांना पकडतो आणि तिथे बसवून त्यांना पाणी प्यायला देतो. तो म्हणत असतो, आबा तुम्ही ठीक आहेत ना, का डॉक्टरांना बोलवायचं? तेवढ्यातच आबा म्हणत असतात की हो मी ठीक आहे.
आबा ऋषीला म्हण.
म्हणत असतात, तू इकडे कसं आणि त्यासोबतच हे सगळं काय चाललेलं आहे? तेव्हा ऋषी म्हणत असतो, आबा मला तुमच्याशी थोडंसं बोलायचं आहे. आणि तेव्हा आबा म्हणत असतात, मी पाहिलंय तुला, तू जेव्हापासून या शहरामध्ये आलायस ना तेव्हापासून कमळीची खूप जास्त तू मदत केलेली आहेस, पण का मदत करतोयस का नाही हे तर मला कळत नाही. तेव्हा आता ऋषी म्हणत असतो, आबा हे बघा, मी कमळीमध्ये आत्तापर्यंत खूप सारे गुण इथे पाहिलेले आहेत, म्हणजेच ती जिद्दी आहे, हुशार आहे आणि तिला शिकायचं सुद्धा आहे आणि म्हणूनच मी इथे तिची मदत करत आहे एक माणूस म्हणून, आणि त्यासोबतच मला तिच्यामधली जिद्द दिसली आणि म्हणून मी तिची मदत करायला तयार झालोय. मग आत्तासुद्धा मला असं वाटतंय की तुम्ही हे शेत किंवा हे कमळीचं लग्न त्या मुलाबरोबर लावू देऊ नका. कमळीचं तर लग्न होईलच आणि त्यासोबत तिचे स्वप्नसुद्धा भंग होतील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की तुमची ही जी शेती आहे ती सुद्धा जाईल. ह्या सगळ्या गोष्टी आता इथे ऋषी जो आहे तो इथे आबांना म्हणतो आणि तुम्हाला जर माझी कसलीही काही मदत लागली तर मी माझा कॉन्टॅक्ट नंबर आणि नाव तुम्हाला देत आहे, त्यावर मला कॉल करा, असं म्हणूनच आता ऋषीने आबांचा आशीर्वाद घेतलेला असतो आणि तो तिथून शहरासाठी निघालेला असतो. इकडे मात्र आता आबा तुळजाईला साकडं घालत असतात, आता हे सगळं काही तुझ्यावरच मी सोपवतो, काही जरी झालं तरीसुद्धा आता कमळीला मी हे लग्न करण्यापासून वाचवणार आहे आणि सरूला मी काय समजवायचं ते समजेल आणि कमळी आता इथे मुंबईला शिकायला पाठवणारच असं इथे ते ठरवतात. इकडे संध्याकाळी खूप उशिरा कमळी इथे जो गावाकडे शेतामध्ये बनवलेला एक लाकडांचा किंवा ज्या पद्धतीने शेतातल्या काड्यांचा बनवलेला एक पॉट असतो तिथे ती बसलेली असते आणि आकाशाकडे पाहत असते. लहानपणी सरू तिला म्हणायची की हे बघ, तू कसं इथे ह्या चंद्राला, ह्या ताऱ्यांना आपल्या मुठीत घेऊ शकतेस, पण आता तर माझ्या हातात काहीच नाही राहिलं, असं म्हणूनच ती रडत असते. माझे सगळे स्वप्न आता इथे सगळे चुराडा होणार आहेत. इकडे आता आबा तिच्या सर्टिफिकेटची पेटी घेऊन बसलेले असतात आणि तेव्हा ते म्हणतात, अगं कमळे, तो हे अजून जाळून टाकलं नाहीयेस. आणि तेव्हाच कमळी पाहते आणि धावतच आबांकडे येते आणि म्हणत असते, अहो आबा, तुम्ही हे का घेऊन बसलायसा? तेव्हा आबा म्हणतात, अगं हे तू आतापर्यंत जाळलं नाहीयेस, कशाला ठेवायचं उगाचच हे. हे बघ, तुझं हे दहावीचं सर्टिफिकेट, हे बारावीचं सर्टिफिकेट, हे एवढे सगळे मेडल्स आणि तेव्हा हा इथे तुला मुंबईच्या मोठ्या कॉलेजमध्ये ऑड ॲडमिशनसाठी मिळालेला फॉर्म, हे सगळं कशाला ठेवलं आहे, जाळून टाकतो आणि हे मेडल्ससुद्धा नको आहेत असं म्हटल्याच्या नंतर ह्याचा काहीच उपयोग नाही. तेव्हा आता इथे कमळी म्हणत असते, आबा तुम्ही सुद्धा ह्या अशा गोष्टी बोलायला लागल्यावर मी काय करू? आणि तेव्हाच आता इथे आता आबा म्हणत असतात, काय करू, काय करू म्हणजे काय करू, हे सगळं असं होत आहे तर मग ठेवायचं तरी कशाला, ह्या सगळ्या गोष्टींची काहीच गरज नाही ना, असंच आता इथे ते बोलत असतात. आणि तेव्हाच मात्र आता इथे म्हणत असतात, हे बघ, आता तू जर ह्या लग्नाला होकारच दिलेला आहेस तर मग कसलाच आणि कुठलाच फरक पडत नाही. तुला जर हे लग्न करायचंच असेल तर मग काय फरक पडतो, असंच आता इथे आबा बोलत असतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी आबांनी ते बोलल्याच्या नंतर मात्र ते म्हणत असतात, हे बघ कमळे, मी तुला एक गोष्ट विचारतो, तुला तुझं स्वप्न पूर्ण करायचं आहे ना, तुझं सपान काय आहे, मुंबई शहरामध्ये जाऊन तुला शिकायचं आहे आणि शिकायचं आहे तर मग माझी शपथ घे आणि तू लगेचच जाणार आहेस. इकडे सरूला काय सांगायचं, कशा पद्धतीने त्याला समजवायचं, हे सगळं काही मी पाहीन. तेव्हा इथे सरू कमळी म्हणत असते, पण आईनं जर स्वतःच्या जीवाचं काही बरं वाईट केलं तर? त्यावर आबा म्हणत असतात, मी आहे तोपर्यंत ती काहीच करणार नाही, त्याची तू काळजी करू नकोस, तुला तुझं सपान पूर्ण करायचं आहे ना पोरी, मग तू जा आणि मला वचन दिलंयस आता. आता असं म्हटल्याच्या नंतर आबांनी सगळी काही तिची जाण्याची व्यवस्था सोय केलेली असते. कमळी आता तिची एक पेटी घेते, तिच्यामध्ये त्याचे तिचे दोन ते तीन कपडे टाकते आणि आता इथे हॉलमध्ये आल्याच्या नंतर जी काही शिवाजी महाराजांची मूर्ती असते ती इथे घेते. लहानपणी आबांबरोबर घालवलेला वेळ हे सगळं काही तिला आठवतं आणि ह्या सगळ्या गोष्टी इथे तिला आठवल्याच्या नंतर डोळ्यातून अश्रूसुद्धा वाहत असतात. आबा मात्र इथे आता तिच्यासोबत अगदीच लहान मुलीसारखं किंवा एक बापाचं प्रेम त्यांनी तिला दिलेलं असतं आणि बापाचं प्रेम त्यांनी तिला दिल्याच्या नंतर आता कमळी शेवटी त्यांना सगळ्यांना सोडून इथे शहरामध्ये चाललेली असते. जेव्हा आता कमळी इथे शिवाजी महाराजांचा फोटो घेते आणि पेटीत ठेवते आणि पेटी हातामध्ये घेते, शेवटी तिला आता जाताना किती नाही म्हटलं तरीसुद्धा आईला भेटायचं असतं आणि आईचा आशीर्वाद घेऊनच तिला आता मुंबई शहरासाठी निघायचं असतं. तर प्रेक्षकांनो, आता कमळी शेवटी ह्या सगळ्या गोष्टींना मागे टाकूनच आता शहरामध्ये निघालेली असते. तर अशाच नवनवीन आणि सोबतच डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन एपिसोडसोबत. तोपर्यंत पाहत रहा कमळी या मालिकेचे नवीन नवीन एपिसोड्स आणि रिव्ह्यू.